नमस्कार माय टू फॅमिली. तर MHADA मुंबईच्या लॉटरीमध्ये ई डब्ल्यू एस कॅटेगरी अत्यल्प गटासाठी कुठे घरं आहेत आणि त्या घरांच्या ज्या किमती आहेत त्या किती आहेत, त्या घरांच्या संख्या किती आहेत, लोकेशन, एरिया, प्राईस, अनामत रक्कम, ई एम डी अमाऊंट ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आहे संकेत क्रमांक चारशे बारा. मुंबईमधील सर्वांचे लक्ष या घरांकडे लागून आहे, कारण हे घर जे आहे ते पी एम ए वायसाठी आहे. तर याचा उत्पन्न गट ई डब्ल्यू एस असला तरी पण ही घरे जी आहेत ती आहेत प्रधानमंत्री आवास योजनेतील सदनिका आहेत. आणि प्रधानमंत्री आवास योजनेतील सदनिकांची ह्या ज्या किमती आहेत ही केंद्र सरकार व राज्य शासनाने एकूण अनुदान अडीच लाख असे प्रति सदनिका किंमत वजा करून दर्शविण्यात आलेली आहे. तर याच्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. संकेत क्रमांक चारशे बारा अ, पहाडी गोरेगाव, प्लॉट नंबर ए व बी. उत्पन्न गट आहे E W S, P M A वायसाठी ही घरे आहेत. त्याच्यामुळे अनामत रक्कम जी आहे ती आहे दहा हजार आणि पाचशे नव्वद रुपये जे आहेत ते तुम्हाला फॉर्मचे द्यावे लागणार आहेत, इन्क्लुडिंग जी एस टी. या घराचे जे चटई क्षेत्रफळ आहे ते आहे अठ्ठावीस पूर्णांक अडुसष्ट, म्हणजेच अंदाजे तीनशे बावीस स्क्वेअर फीट. या ठिकाणी एकूण सदनिका आहेत चौऱ्याऐंशी आणि घराची किंमत जी आहे ती आहे बत्तीस लाख छत्तीस हजार दोनशे. आणि ही घरे जी आहेत ती ताबा देण्यास तयार आहेत. गेल्या लॉटरीमधील ही शिल्लक घरे आहेत. त्याच्यानंतर दुसरा संकेत क्रमांक आहे चारशे त्र्याहत्तर, अँटॉप हिल, वडाळा, नुरा बाजार या ठिकाणी ही घरे आहेत. उत्पन्न गट आहे ई डब्ल्यू एस, अनामत रक्कम आहे पंचवीस हजार पाचशे नव्वद फॉर्मची फी. चटई क्षेत्रफळ जे आहे ते आहे अठ्ठावीस पूर्णांक सतरा, म्हणजे अंदाजे तीनशे तीन स्क्वेअर फीट. एकूण सदनिका आहेत सत्याऐंशी. घराची जी किंमत आहे ती आहे एक्केचाळीस लाख एक्कावन्न हजार आणि या ठिकाणी बांधकाम सुरू आहे. त्याच्यानंतर जे तिसरं ठिकाण आहे ते आहे संकेत क्रमांक चारशे ब्याण्णव, इमारत क्रमांक एकशे छप्पन्न, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, तर कन्नमवार विक्रोळी या ठिकाणी ही घरे असणार आहेत. Savali cooperative housing society O B thirteen and seventeen हा ॲड्रेस आहे. तर ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी ही घरे आहेत. अनामत रक्कम आहे पंचवीस हजार पाचशे नव्वद जी आहे ती फॉर्मची फी आहे. चटई क्षेत्रफळ जे आहे ते असणार आहे एकवीस पूर्णांक नव्वद ते चोवीस पूर्णांक चोवीस, म्हणजे दोनशे पस्तीस ते दोनशे साठ स्क्वेअर फीटची घरे अंदाजित असणार आहेत. या ठिकाणी फक्त आणि फक्त दोन सदनिका उपलब्ध आहेत. घराची जी किंमत आहे ती आहे अडतीस लाख शहाण्णव हजार त्र्याऐंशी ते बेचाळीस लाख एकोणसत्तर हजार आठशे एकोणपन्नास. बांधकाम सुरू आहे. त्याच्यानंतर चौथा संकेत क्रमांक आहे चारशे चौदा, पॉकेट नंबर तीन, इमारत क्रमांक एक ए व बी, म्हणजे एक अ व ब, कन्नमवार नगर विक्रोळी या ठिकाणी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी घरे असणार आहेत. अनामत रक्कम आहे पंचवीस हजार आणि तसंच पाचशे नव्वद रुपये जी आहे ती फॉर्मची फी आहे. चटई क्षेत्रफळ आहे सत्तावीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव म्हणजे अंदाजे तीनशे एक स्क्वेअर फीट. या ठिकाणी एकूण उपलब्ध सदनिका आहेत अठ्ठावीस. घराची जी किंमत आहे ती आहे पस्तीस लाख ब्याऐंशी हजार एकशे सत्याहत्तर आणि ताबा देण्यास तयार अशी ही घरे आहेत. त्याच्यानंतर पाचवा आहे संकेत क्रमांक चारशे पंधरा ए, पॉकेट नंबर चार, इमारत क्रमांक एक ए, बी व सी, कन्नमवार नगर विक्रोळी या ठिकाणी ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी ही घरे आहेत. अनामत रक्कम आहे पंचवीस हजार, फॉर्मची फी आहे पाचशे नव्वद. चटई क्षेत्रफळ आहे अठ्ठावीस पूर्णांक शहाण्णव अंदाजे तीनशे एक स्क्वेअर फीट. एकूण सदनिका आहे तेहतीस आणि घराची जी किंमत आहे ती आहे अडतीस लाख अकरा हजार चौवेचाळीस. ही घरेसुद्धा ताबा देण्यास तयार आहेत. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एससाठी सहावं ठिकाण आहे संकेत क्रमांक तीनशे चौसष्ट बी, इमारत क्रमांक एक्क्याण्णव A, P M G P colony, Mankhurd. उत्पन्न गट आहे ई डब्ल्यू एस, अनामत रक्कम आहे पंचवीस हजार आणि पाचशे नव्वद फॉर्मची फी. चटई क्षेत्रफळ आहे वीस पूर्णांक एक्क्याण्णव म्हणजे दोनशे चोवीस स्क्वेअर फीट आणि ही जी आहे वन आर केसाठी जुनी घरं आहेत. या ठिकाणी फक्त एक सदनिका उपलब्ध आहे आणि घराची जी किंमत आहे ती आहे एकोणतीस लाख सदतीस हजार दोनशे सहासष्ट आणि ही जी घरं आहेत ती ताबा देण्यास तयार अशी आहेत. तर अशा पद्धतीने वडाळा या ठिकाणी दोनशे अकरा घरे, पहाडी गोरेगाव या ठिकाणी चौऱ्याऐंशी घरे जी की पी एम ए वायसाठी आहेत, विक्रोळी या ठिकाणी त्रेसष्ट घरे आणि मानखुर्द या ठिकाणी एक घर अशी एकूण तीनशे एकोणसाठ घरे ही ई डब्ल्यू एस म्हणजे अत्यल्प उत्पन्न गटासाठी उपलब्ध आहेत. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.